नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण छान कुरकुरीत अशी कांदा भजी करणार आहोत. तर याच्यासाठी कांदा उभा चिरून घ्यायचा, थोडं मीठ लावून थोडंसं पाणी सुटू द्यायचं त्या कांद्याला आणि मग त्या चवीनुसार तिखट, मीठ, डाळीचं पीठ, पांढरे तीळ, थोडा ओवा हातावर कुस्करून, कोथिंबीर, हळद आणि मोहन म्हणून उकळतं तेल घालायचं. एवढं झालं की ते छान कालवून घ्यायचं. गरज असेल तर थोडं पाणी घालायचं. आता हे उकळतं तेल घातलं आपण याच्यामध्ये. तेल उकळत ठेवलं तर आधी भजी तळण्यासाठी, तर हे तेल घातलं आपण आणि मग हे छान कुस्करून घेतलं सगळं. गरज पडली तर थोडंसं पाणी घालणारच आहोत आपण त्याच्यामध्ये. उभा कसा चिरला आहे पहा तुम्ही. पीठ याला की फार जास्ती लावायचं नाही, कारण कांद्याची चव त्याला आली पाहिजे, म्हणून पीठ जेमतेम पीठ घालायचं. नेहमी इतर भज्यांना जसं पीठ घालतो तसं घालायचं नाही, कांदा दिसला पाहिजे. आणि मग हे असे आता उकळत्या तेलामध्ये हे आपण हळूहळू थोडे थोडे छोटे करून असे सोडलेले आहेत. तेल व्यवस्थित पूर्ण झालं की मग आता ते आपण ते सगळं तेल त्या भजींवर परतणार, असं टाकायचं आहे थोडंसं. हे पाहिजे असं याप्रमाणे सोडायचं तेल त्याच्यावर, म्हणजे त्या सगळ्या चांगल्या हे होतात. त्याच्यानंतर त्या उलटसुलट करून घ्यायच्या आणि छान रंग येतोपर्यंत तळून मग ह्या अशा काढून घ्यायच्या जाळीमध्ये. तिकडे एक आपण खाली एक रिंग ठेवलेली आहे, म्हणजे ह्या जाळीत काढल्यामुळे त्या रिंगमधून ते सगळं पाण, त्यात जेवढं जास्तीचं तेल असेल ते सगळं त्या रिंगमधून खाली पडतं, त्यामुळे ह्या भजीत तेलकट विशेष होत नाहीत. आता हा दुसरा घाणा केला आपण. खूप मोठ्या भजी करायच्या नाहीत, कुरकुरीत व्हायच्या असेल तर त्या पातळच पाहिजेत. तर याप्रमाणे ह्या आता तुम्ही घातल्या हळूहळू आणि ह्या पुन्हा अशा कुस उलट्या पालट्या करून छान त्या तळून घ्यायच्या व्यवस्थित. खूप जास्ती पीठ वापरू नका, जास्ती पीठ वापरलं की त्या मऊ होतात. पहा त्यातलं सगळं खालचे कांदे दिसतायत, एवढंच पीठ वापरलं आहे. आणि हे चहा वगैरे बरोबर खूप कुरकुरीत छान लागतात, जेवताना कोणालाही आनंद होईल, खाताना मजा येईल अशा प्रकारचे या भजी आहेत. कोथिंबीरही आपण त्यात बऱ्यापैकी घातलेली आहे. पांढरे तीळ घातल्यामुळे पुन्हा थोडासा कुरकुरीतपणा वाढतो. पहा किती सुंदर घाणा दिसतोय तो. आणि सॉसबरोबर खायला द्या.
खूपच गोड, छान, झणझणीत आणि सगळ्याच प्रकारे उत्तम अशा या भजी होतात. ह्या अशा ह्याला फा फाटे फुटतात म्हणून त्याला खेकडा भजी म्हणतात. जरूर घरी करा आणि सगळ्यांना खिलवून घाला. फार सुंदर चवीच्या अशा या भजी कायम तुमच्या आणि तुमच्या पाहुण्यांच्या आठवणीत राहतील. जरूर खा.